मित्रांनो, ह्या बातमीत पहा, पैशासाठी कशी बनवा बनवी करण्यात येते. काय बातमी आहे? खोटे लग्न करण्यासाठी 50,000चे आमिष आणि त्याच्या बदल्यात लाखो रुपये कमावले. पहा पहा, समाजाचा स्तर किती खाली चालला आहे, खाली चालला आहे. संस्कारहीन होत आहे, संस्कारहीन होत आहे. कशा करता? पैसा करता, पैसा करता. पैसा कशा करता? भोगवादासाठी, भोगवादासाठी. जो नरकाचा मार्ग आहे. म्हातारपण वाईट जाणार आहे. ऐका ऐका ऐका, ही बनवा बनवी सोडा आणि त्यागवृत्ती अंगीकारा. Myself Ramdas Khandagde.